अंबडचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज उकिरडे साहेब, तुम्हाला दिव्यांगांच्या दुकानावर अतिक्रमण तोडण्यासाठी कोणत्या राजकीय पुढाऱ्यानं आदेश दिले हे तरी सांगा. प्रहार दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे यांचे आवाहन. मुख्यमंत्री साहेब, आपण दिव्यांगांसाठी चांगल्या योजना राबवतात, मात्र तुमचेच मुख्याधिकारी दिव्यांगांना अन्याय करतात. आपण मुख्याधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार हे तरी सांगा. अंबड इथं प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे यांच्या दुकानावरील नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज उकिरडे यांनी अतिक्रमण कोणतीही पूर्वकल्पना न देता तोडण्यात आले. आपल्याला कोणत्या राजकीय पुढाऱ्याने आदेश दिले ते तरी आपण जाहीरपणे सांगावे, अन्यथा प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना आक्रमक भूमिका घेणार आहे. प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. अंबडचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज उकिरडे साहेब, तुम्हाला दिव्यांगांच्या दुकानावर अतिक्रमण काढण्यासाठी कोणत्या राजकीय पुढाऱ्याने आदेश दिले हे आपण जाहीरपणे सांगावे. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिव्यांगांना चांगल्या योजना राबवण्यात याव्या म्हणून दिव्यांग मंत्रालय काढलंय. 1995 मधील GR अनुसार आपण दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा द्यायला पाहिजे, परंतु आपण ज्या जागेवर दिव्यांग व्यवसाय करतात स्टॉल टाकून बसला होता त्या ठिकाणी आपण त्यांच्यावर कोणत्या हिशोबाने व कोणाच्या आदेशाने गाळे तोडले याचे उत्तर आपण द्यावे. दुसरीकडे तुम्ही दिव्यांगांवर अन्याय अत्याचार करण्याचं काम करतात. मुख्यमंत्री साहेब, आपण अंबडच्या मुख्याधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार हे तरी सांगा. दिव्यांग हा दिव्यांग असतो, याला चालता येत नाही. व्यवसाय करण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी छोटीशी दुकान टाकली तर मुख्याधिकारी साहेब आपण अतिक्रमण तोडून टाकले हे आपल्याला शोभेल का? जालना शहरात व अंबड शहरात चर्चेला उधाण आलंय. जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे तर दिव्यांगांना गाळा उपलब्ध करून देत नाहीत. अंबड नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि जालना महानगरपालिकेचे आयुक्त यांच्यात मिलीभगत आहे की काय, अशी चर्चा जालना शहरात सुरू आहे. आपण दिव्यांगांची गाडी तोडली, अंबडमधील बाकीचे अतिक्रमण आपण का आठवत नाही, हा प्रश्न आता सर्व दिव्यांगांना पडलाय.
आम्ही गेल्या 2 वर्षापासून जालना जिल्हा अधिकारी यांच्या दालनामध्ये आमच्या जालना जिल्ह्यातील बदनापूर असेल, अंबड असेल, घनसावंगी असेल, परतूर असेल, जाफराबाद असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये 200 स्क्वेअर फूटच्या जागेची मागणी केली. म्हणजे व्यवसाय करण्यासाठी दिव्यांगाचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी आम्ही मागण्या करतो आणि शासनाच्या GR प्रमाणे केली. अनेक मागण्या केल्यानंतर आमच्या अंबडचे जे CO आहेत त्यांनी सांगितलं की उकरडे साहेब त्यांनी सांगितलं की तुम्ही जोपर्यंत शासनाचा GR तुमचा पात्र होत नाही तोपर्यंत तुम्ही 200 स्क्वेअर फूटची जागा अंबडच्या तहसील परिसरात घ्या आणि तुमचं काय आहे व्यवसाय चालू करा. मग मी 16 सप्टेंबरला रात्री आम्ही 202 गाळे तयार केले आणि 17 सप्टेंबरला बघतो तर त्या दोन्ही गाळ्याचं पूर्ण जमीन उद्ध्वस्त करून टाकली, कुठली नोटीस न देता आणि कुठलं पत्रही न देता. त्यामध्ये मला तर सगळे नियमाने सर्वात पहिले मला एक नोटीस यायला पाहिजे होती आणि नोटीस आल्यानंतर त्यांनी कमीत कमी, चला ठीक आहे, मी एक गलती मान्य करतो, नोटीस दिली नाही, पण नोटीसच्या नंतर जे माझी मालमत्ता होती तिथं, ती मालमत्ता त्यांनी मला पंचनामा करून दाखवायला पाहिजे होती की ही तुमची इथे मालमत्ता आहे. मग कुठलाही पंचनामा न करता पोलिसांनी आणि अंबडच्या प्रशासनाने पूर्ण माझं तिथं नुकसान केलेलं आहे. मग तुम्हीच आम्हाला तयार करायला सांगताय आणि तुम्हीच पाडताय, हे तुमचं चुकीचं आहे. त्यामुळेच आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो आणि अंबडचे सीओ आणि एसडीएम यांच्यावरती कडक कारवाई करा. नियमाचं उल्लंघन ते करतात आणि आम्हाला सांगतात की लोकशाही पद्धतीने काम करायचंय. लोकशाही पद्धतीने काम आम्ही करतोय साहेब, तुम्ही केलं नाही. तुम्ही जर लोकशाही पद्धतीने काम केलं असतं तर तुम्ही कमीत कमी जागेचा पंचनामा केला असता. त्याच्या अगोदरची गोष्ट सांगतो, तुम्ही ज्या संबंधित व्यक्तीने अतिक्रमण केलंय त्या अतिक्रमण धारकाला तुम्ही 3 नोटीस पाठवल्या असत्या आणि 3 नोटीस पाठवल्यानंतर जो उठला नसता तर तुमचं ठीक आहे, तुम्ही लोकशाही पद्धतीने ते तोडू शकत होता. पण तुम्ही कुठलीही मला नोटीस न देता ते अतिक्रमण पाडले कसं काय आणि कोणाच्या म्हणण्यावर पाडले ते मला तुम्ही सांगा. मी ते सांगितल्यानंतर तुम्हाला 100% माफ करेन, परंतु जो ज्यांनी तुम्हाला सांगितलं त्या व्यक्तीला सोडणार नाही. परंतु तुम्ही ज्यांच्या आदेशाने हे सगळं लपवताय ते योग्य नाहीये. मी लवकरच जर इथं झालं नाही तर येणाऱ्या 25 तारखेला मी मंत्रालयावरती माझ्या पद्धतीनं काय आंदोलन करायचं ते करील आणि आदरणीय बच्चूभाऊपर्यंत ही गोष्ट नक्कीच वेगळ्या स्टाईलने घेऊन जाईल.